श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता बघा, दिवाळी झाली तर दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहतो, म्हणजेच ते देवदिवाळी. देवदीपावलीच्या म्हणजेच काय तर दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच म्हणजेच काय तर tripurari purnima असं म्हटलं जातं. बघा, धार्मिक दृष्टीने tripurari purnima अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा केली जाते. या दिवशी आपण दीपदान करण्याचे देखील वैशिष्ट्य खूप महत्त्वाचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेलाच कार्तिक पौर्णिमा असंही म्हटलं जातं, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा, इथे सकाळी सकाळी इथे आपली पौर्णिमा असते. जेव्हा आपली पौर्णिमा प्रत्येक महिन्यामध्ये येते तेव्हा आपण आपल्या उंबरठ्याची पूजा नक्कीच करायची असते. आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण छान सेवाही करत असतो. तर बघा, आपल्याला आजच्या दिवशी अनन्यसाधारण खूप महत्त्व असतं. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, आता गावाकडे पवित्र नदीत स्नान करण्याची प्रथा असते. जी काही पहिले लोक असे स्नान करायचे, त्यामुळे जर आपल्याला जमत नसेल तर आपण गंगाजल टाकून आपण स्नान करायचं घरातल्या घरात. तर देवाची पूजा करायची असते. भगवान शंकर आणि विष्णूची पूजेचं खरंच आजच्या दिवशी खरंच खूप महत्त्व आहे. आज शंकराच्या पिंडीवर सर्वप्रथम जलाभिषेक करायचा आहे, बेलपत्र व्हायचं आहे, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा असतो. रुद्राभिषेक करण्याचं सर्वाधिक महत्त्व या दिवशी आहे. बघा, आपण कुंकुमार्चन करतो. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा करत असतो. बघा, सत्यनारायणची पूजा प्रत्येक पौर्णिमेलाही करत असतात. त्यामुळे या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा मंत्राचा जप करायचा, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जवळपास आपल्याला जी काही मंदिर असेल तर तिथे जाऊनही आपल्याला आपल्या अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीवरती. आणि आज बघा, आज पौर्णिमा आहे तर आपल्याला त्रिपुरव्रताची पण आपल्याला विधी करायची आहे. हे आहे त्रिपुरवात, जे काही मार्केटमध्ये आपल्याला इझी खूप मिळतं तर तुम्ही ते आणायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 270 ही वात आहे. कोणाकडे 150 वाताचं 107, 51, 21, 11 हे वातीचं पण तुम्ही करू शकता. तुमच्याकडे ज्या पद्धतीने आहे तर त्या पद्धतीने मी नक्कीच केला असेल. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण tripurari purnima कशी साजरी करायची तेही मी सांगितलेलं आहे. तर मी हे सगळं तुपामध्ये बुडवले आहे. त्यानंतर ते असं भिजवून ठेवायचं आहे, जेणेकरून तिथे आपल्याला जास्त वेळ जाणार नाही मंदिरामध्ये. तर आपल्याला बघा, आपण घरामध्ये जी काही सेवा करण्यापेक्षा आपण मंदिरात सेवा करणं अत्यंत चांगलं असतं, कारण तिथे पवित्र जागा असते मंदिरामध्ये. त्यामुळे बघा, इथे मी तांबे घेतलेला आहे आणि गंगाजल टाकून थोडंसं पाणी घेतलं आहे, सर्व साहित्य घेतलं आहे आणि त्रिपुरवात पण सोबत घेतलेले आहे.
त्यानंतर आपल्या इथे जवळच माझं महादेवाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे नंतर त्रिपुरवात आपल्याला जाळायचे आहेत आणि आपल्याला खूप छान सेवाही करायची असते. बघा आपल्याला या दिवशी बघा भगवान शंकराने त्रिपुरासुराचा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुरांचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले. भगवान शंकराने कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला tripurari pornima म्हटलं जातं. या दिवशी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला जातो, म्हणूनच याला देवदिवाळी असंही म्हटलं जातं. तर बघा ह्या पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, जे की आपण कार्तिक स्वामीच्याही मंदिरात जाऊन आपण दर्शन घ्यायचं असतं. इतर वेळी आपण कार्तिक स्वामीचे दर्शन घेत नाही, पण याच्या दिवशीला खूप महत्त्व असतं. तर तिथे कार्तिक स्वामीच्या मंदिरात जाऊनही तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता. बघा मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की त्रिपुरवात आपण 750, 151, 150, कुणी 107, आपलं 108, 51, 11, 21 अशा वाती जाळून आपण त्याचा त्रिपुरवात जाळण्याचा प्रथा आहे. तर त्याप्रमाणे मी इथे मंदिरामध्ये आले आहे. शक्यतो तुम्ही मंदिरातच करा, कारण मंदिरात खूप पवित्रता असते, त्यामुळे जी काही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न नक्की करत जावा. जी काही आपण त्रिपुरवात आपण गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजून आणले तर ते इथे आपल्याला त्याचे दहन करायचं असतं, म्हणजे ते जाळायचे असते. तर ते इथे अशी छान अशी पूजा झाली. तर बघा इथं जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे मला छान अशी बसून पूजा करण्याचा लाभ मिळाला आहे. तर तुम्ही पण शक्यतो मंदिरामध्ये जेवढी शक्य होईल तेवढी सेवा नक्कीच करत जावा. आणि त्यानंतर मी ते बेलपत्र आणि फूल अर्पण केलं आणि त्यानंतर भगवान शंकराचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मी ते बाजूलाच बरेच जण आता बघा त्रिपुरवात जाळत बसले होते आणि नामस्मरण करत बसले होते. खरंच खूप छान वाटतं जेव्हा असे नामस्मरण सेवा चालू होते ना, तेव्हा खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर इथे त्रिपुरवात मी जाळायला सुरुवात केली. त्यानंतर आपलं बघा कधीही कापूर टाकायचं असतं आणि त्यानंतर ते जाळायचं, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित जळलं जातं.
तर इथे समोर महादेवाच्या पिंड जिथे असेल तर ते त्या साईडला बसून आपण तिथे का जी काही त्रिपुरवात आहे तर ते आपल्याला जाळायचे आहे. तर सर्वप्रथम इथे त्रिपुरवाताने आपले ओवाळून घेतलेलं आहे महादेव शंकराला. त्यानंतर मी ते असं खाली ठेवून त्रिपुरवाताची जी काही फुलं आहेत त्याच्यावर ठेवलं आणि त्यानंतर ते त्रिपुरवात जाळेपर्यंत आपल्याला इथे नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. असे करत आपल्याला इथे हे त्रिपुरवात आहे तर ते दहन करायचं आहे. त्याची जी काही राख उरलेली असेल तर ते आपल्याला अंगारा म्हणून लावायचं आहे. सगळ्यांना आपल्या घरामध्ये जी काही आहे तर ते अंगारा घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर आपण अंगारा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व सेवा करत बसले होते. तर त्यानंतर मी ते पिंपळाचं झाड आहे तर ते पिंपळाच्या झाडाखाली पण मी तुपाचा दिवा प्रज्वलित केला. त्यानंतर बघा घरी सामूहिक तुळशी विवाह आम्ही साजरा केला आहे. तर बघा घरी आल्यानंतर सर्वप्रथम लवकर तयारी केली. त्यानंतर इथे सगळ्यांनी तुळस आणून ठेवली होती. त्यानंतर सामूहिक विवाह थाटामाटात साजरा केला. जास्त काही तयारी नव्हती माझी ह्यावर्षी, पण ते जे काही साहित्यामध्ये आहे तर ते साहित्य वापरून तुम्ही तुळशीचं लग्न लावलं. त्यानंतर अंतरपाट पकडून मंगळाष्टिका म्हटल्या. त्यानंतर तुळशीची आरती केली. खरंच खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि पौर्णिमेच्या दिवशी छान अशी तुळशीचं लग्न लावण्यात आले. कारण आपण बघा एकादशी ते पौर्णिमे शेवट ते म्हणजे पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचं लग्न लावू शकतो. कारण असं म्हटलं जातं की तुळशीपाशी विष्णूंचा नक्की वास असतो. त्यामुळे आपल्याला जी काही लक्ष्मी मातेचा म्हणजे तुळशी मातेचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. त्यानंतर इथे छान फटाके वाजवले जल्लोषात, म्हणजे छान तुळशीचं लग्न पण थाटामाटात साजरा झाला. त्यानंतर तुळशी मातेला वंदन करून मी आजचा ही पौर्णिमा अशा प्रकारे साजरी केलेली आहे. तुमची पण छान पौर्णिमा साजरी झाली असेल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.